अरे बाजू न बाज़ल बाजू न कल

आदरणीय मनोज जरंगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत पाहतो ही सर्व दृश्य आहेत सध्या वडू येथील आहेत पाटील वडू येथे पोहोचलेले आहेत असे दृश्य आपण पाहतो

سر ما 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 سر ما

वडू येथे आदरणीय मनोजरागे पाटील पोहोचलेत आणि आपण पाहतोय की ही सर्व दृश्य आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणाबद्दल वडू या ठिकाणी आतर म्हणून मुलो जरंगे पाटील पोहोचलेले आहोत पाहतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती नतमस्तक या ठिकाणी तो जरांगे पाटील होत आहे आणि शिव सांगू येथील पाहतो आम्ही इथं फोटो कुठे काढता राव दाबा ना जरा भैया मागे डिस्क घेऊ नको डिस्क घेऊ नको नाही Thank <laughs> you.

đi lên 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 đi आदरणीय मनोज सरांगे पाटील वडू येथे आहे वडू येथली सर्व दृश्य आपण पाहतो आहे आदरणीय म्हणून सांगितपासून गरूमध्ये आहेत आणि गरू येथील सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहत दादाच पेज येते वडू या ठिकाणी आपण मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि ही सर्व दृश्य आपण पाहतोय वडू येथील आहेत आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत वडू या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे पाटील नतमस्तक होतानाची हे सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती मनोज जरांगे पाटील या ठिकाणी नतमस्तक होत आहेत ही सर्व दृश्य वडू येथील आहेत आणि आपण पाहतो आहे

जय जय छत्रपति शिवाजी महाराज के छत्रपति संभाजी महाराज के गुरु येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाजी स्थळावरची दृश्य आपण पाहतोय आदरणीय म्हणून सरांगे पाटील या ठिकाणी गटमस्तक झालेले आहे गुरु येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या सर्वच भगिनींना विनंती आहे की आपण कुणी गोंधळ अर्धा करू नये पाहिलं तर दुःखाचा दिवस आहे पुन्हा एकदा विनंती करतो आपण कुठलाही आवाज अर्धा वरडा करू नये महाराष्ट्राच्या